ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प 5 येथील पालेगाव परिसरातील रहिवासी विकास वारिंगे यांच्यावर आर्थिक व्यवहारातून वाद निर्माण होऊन जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. ही घटना आज दुपारी उल्हासनगर कॅम्प 5 येथील मच्छी मार्केट परिसरात घडली असून संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. विकास वारिंगे आणि अनिल बांगर हे दोघंही पालेगावचे रहिवासी आहेत. त्यांच्यात आर्थिक व्यवहारातून वाद सुरू होता. याच वादातून अनिल बांगरने चहा पित असलेल्या विकास वारिंगेवर गाडीवरून येत अचानक हल्ला चढवला. या हल्ल्यात अनिलने विकासच्या डोक्यात दगड मारून त्याला गंभीर जखमी केलं. जखमी विकास वारिंगे याला तातडीने मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. दरम्यान या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
माझं नाव विकास विठ्ठल वारिंगे आणि मी 5 नंबर मच्छी मार्केटमध्ये मसाल्याच्या चक्कीच्या तिथे उभा होतो, चहा पित होतो. तिकडनं अनिल बांगर म्हणून भाकरी टाकायला आला होता. तो डायरेक्ट येऊन शिव्यागाली करायला लागला. डायरेक्ट शिव्यागाली करायला लागला. त्याच्यानंतर त्यांनी डायरेक्ट माझ्या चैनींच्यावर हात टाकला ना, दोन्ही चैनी घेऊन टाकल्या त्यांनी माझ्या आणि मारायची सुरुवात केली आणि दगड घेतले आणि डोक्यात घातली पाठीमागून.
किती टाके पडले?
4 टाके पडले.
कारण का भांडणाचं?
काहीच नाही, माझं त्याच्या अंगावर 4 वर्ष झालं, 32,000 रुपये मी दिलेले आहेत त्याला, हेल्प केलेली आहे. ते पैसे तर दिले नाही वापस. तिकडनं येऊन दमदाटी करून शिव्या गाली करायला लागला.
पैशाचा व्यवहार होता का?
पैशाचा व्यवहार होता, पैसे तर दिले नाहीये. त्याच्यानंतर येऊन डायरेक्ट शिव्या गाली करून हात उचलायला लागला अंगावर.
कुठे घडली घटना?
मच्छी मार्केट, 5 नंबर मच्छी मार्केट, मसाल्या चक्कीच्या बाजूला.
किती जण मारहाण झाली?
दोघ जण होते, त्याचा मुलगा आणि तो मुलगा साईडला होता, त्याची ना माझीच झाली होती. त्याने डगर घातली पाठीमागून येऊन.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.